नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. खरं तर अकोले तालुक्यामध्ये असे काही शिक्षक आहेत की ते खरे प्रामाणिकपणाने काम करतात आणि अकोले तालुक्यातील जे काही विद्यार्थी आहेत त्यांना त्यांचं अ, शैक्षणिक गुणवत्ता कशी वाढेल याकडे त्यांचं खरं लक्ष असतं. आज वसंत मार्केट या ठिकाणी मिशन स्पोकन इंग्लिशच्या माध्यमातून ट्रेन द ब्रेन मग या कोर्स आणि या क्लासचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. खरं तर या क्लासचे सर्वेसर्वा मंडलिक सर यांनी हे संपूर्ण आयोजन केलं होतं आणि या क्लाससाठी अ, कानवडे सर उपस्थित राहिले, एक स्पीकर म्हणून उपस्थित राहिले. खूप सुंदर पद्धतीने त्यांनी ह्या विद्यार्थ्यांना अ, इंग्लिशबद्दल आणि या कोर्सबद्दल त्यांनी माहिती सांगितली. नक्की अकोले तालुक्यामध्ये असे काही दुर्मिळ अ, शिक्षक आपल्याला पाहायला मिळतात का ते खरं तर समाजासाठी आणि राष्ट्रबांधणीचं काम करत असतात. या ठिकाणी क्लासच्या बरोबर त्या विद्यार्थ्यांचे मनोगत या ठिकाणी झाले, त्याचबरोबर त्यांच्या पालकांचे मनोगत या ठिकाणी झाले आणि सगळ्यांनी अ, सरांसाठी एक शुभेच्छेचा वर्षाव केला. नक्की सरांकडून अजून काही गोष्टी जाणून घेऊया की हे कोर्स आपण अकोले तालुक्यासारख्या ठिकाणी, खेड्याच्या ठिकाणी हे का चालू केले, यांच्या मागची याची कल्पना काय, संकल्पना काय, थोडंसं सरांकडून नक्की आपण जाणून घेऊया. तर आपल्यासोबत आहे अ, इंग्लिश पॅटर्न कोर्सचे सर्वे सर्वा मंडलिक सर. सर, आपण जे काही क्लासेस या ठिकाणी सुरू केले, नक्की याचा उद्देश काय?
नमस्कार. दोन हजार पंधरापासून अकोल्यामध्ये मिशन स्पोकन इंग्लिश अंतर्गत आम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने इंग्लिश शिकवण्याचं काम या ठिकाणी करत असतो. वय वर्ष दहापासून तर पंचावन्न वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांना इंग्लिश शिकवण्याचं काम गेल्या दहा वर्षांपासून अकोल्यामध्ये सुरू आहे. जरी माझं शिक्षण पुण्या, मुंबईसारख्या शहरांमध्ये झालेलं असलं, फर्ग्युसनमध्ये जरी मी शिकलेलो असलो, तरीसुद्धा अकोल्यातील मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे, इंग्लिश त्यांना आलं पाहिजे, म्हणून पुण्या मुंबईमध्ये न जाता अकोल्यामध्ये इंग्लिश शिकवण्याचं काम मी दोन हजार पंधरापासून सुरू केलं. आणि यातून मुलांचं grammar, sentence construction, English speaking, stage daring, confidence हा वाढवत असताना मुलांना इंटरव्ह्यूसाठी प्रिपेअर करणं, त्यांचं इंग्लिश डेव्हलप करणं हा पर्पज घेऊन एक मिशन मोडवरती इंग्लिश इम्प्रुव्हमेंटसाठी आपण काम करत आहोत. आणि मुलंच नाही तर गृहिणी असतील, जॉब करणारे असतील किंवा जॉब सर्च करणारे असतील, अशा सर्वांसाठी एक उपयुक्त प्लॅटफॉर्म म्हणून आपण मिशन स्पोकन इंग्लिश अंतर्गत काम करत आहोत. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सुद्धा आपलं इंग्लिश इम्प्रूव्ह करण्यासाठी इथून मागे जे जॉईन झालेले नाही आहेत त्यांनी सुद्धा जर जॉईन झाले तर त्यांचं सुद्धा इंग्लिश या ठिकाणी इम्प्रूव्ह होईल. फक्त अकोल्यातीलच, नगरमधीलच नाही तर पुणे, मुंबई, गुजरात, सुरत आणि फक्त भारतातीलच नाही तर भारताच्या बाहेरील दुबई असेल, सिंगापूर असेल, कॅनडा असेल, या देशांमधून सुद्धा लोक इंग्लिश शिकण्यासाठी मिशन स्पोकन इंग्लिश सोबत कनेक्ट झालेले आहेत. आणि मला वाटतं ग्लोबल लेवलपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत, तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत या मार्केटपर्यंत इंग्लिश पोहोचवण्याचं काम आपण मिशन स्पोकन इंग्लिशच्या माध्यमातून करत आहोत. आज त्या अंतर्गतच ट्रेन द ब्रेन हा मिस्टर राहुल कानवडे सरांचा प्रोग्राम आपण या ठिकाणी आयोजित केला आणि त्यातूनच डिसेंबर दोन हजार चोवीसच्या ज्या गुणवंत विद्यार्थी आहेत, best student of the month, best student of the batch, या विद्यार्थ्यांचं प्राईज डिस्ट्रीब्युशन सुद्धा आपण या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी सर्वांचं सहकार्य मिळालं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Thank you.
खरं तर सरांचे आभार मानले गेले पाहिजे की अकोले तालुक्यातील सर्वसाधारण कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना खरं तर इंग्लिश चांगल्या पद्धतीने आलं पाहिजे, हे खरं तर सध्या सरांचं ध्येय आहे. विशेष म्हणजे मला अजून एक गोष्ट सांगायला आवडेल की प्रत्येकाची परिस्थिती नसते. गावखेड्यामध्ये जर बघितलं गेलं तर अजूनही मराठी मीडियम आहे आणि त्या ठिकाणी इंग्लिशवर प्रभुत्व नसतं, परंतु अशा मुलांचा कॉन्फिडन्स तयार झाला पाहिजे. अशा मुलांना सुद्धा इंग्लिश आली गेली पाहिजे, कारण मोठमोठ्या इंग्लिश मिडियम स्कूल आहे त्या ठिकाणी चांगली भरगच्च अशी फी घेतली जाते, परंतु तिथलं शिक्षण हे वेगळ्या पद्धतीचं असतं. आज जो काही कानोडे सरांनी या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी लाभले, तर ट्रेन द ट्रेन ब्रेन हा जो काही उपक्रम या ठिकाणी घेण्यात आला, त्याचबरोबर प्राईज डिस्ट्रीब्युटर ब्युशनशिप पण या ठिकाणी घेण्यात आली. त्याचे जे स्पीकर आहेत ते कानोडे सर आहेत, थोडं त्यांच्याकडून जाणून घ्या या सरांमध्ये जी काही इम्प्रुव्हमेंट आहे. गेले दोन हजार पंधरा पासून असलेला कोर्स त्यांनी सातत्याने या ठिकाणी चालू ठेवला होता. सर, काय सांगाल आजच्या कोर्स?
आज mission spoken English Akole director Shri Hemant Mandlik sir यांच्यामार्फत आज इथे त्यांच्या स्पोकन इंग्लिश हॉलमध्ये ट्रेन द ब्रेन या विषयावर त्यांनी जो काही कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे आणि प्रमुख वक्ता म्हणून बोलण्याची संधी मला मिळाली. आज विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याची संधी मिळाली. विद्यार्थ्यांना मेमरी टेक्निक आणि मेंदूचं कार्य कसं चालतं, ब्रेनचं कार्य कसं चालतं, प्र अभ्यासात त्यांनी काय टेक्निक्स वापरल्या पाहिजेत याविषयी मार्गदर्शन करण्याची संधी मिळाली. आणि आज येथे जे हेमंत मंडलिक सरांचं मिशन स्पोकन इंग्लिशच्या माध्यमातून सन दोन हजार पंधरापासनं अकोलेसारख्या ग्रामीण भागात इंग्रजी विषयाचं ज्ञान देण्याचं जे कार्य चाललं आहे, त्या कार्यात हातभार लावण्याची मला संधी मिळाली. आणि येथे जो काही एक कार्यक्रम आज आयोजित केला होता, त्यात प्राईज डिस्ट्रीब्युशन पण होतं. त्यांच्या डिसेंबर बॅचच्या मुलांना प्राईज डिस्ट्रीब्युशन जे काही दिलं गेलं, त्यातनं मुलांना प्रेरणा मिळ मिळते. आणि अशा प्रकारे आज इथे जो कार्यक्रम झाला, त्यातनं सर्वांना खूप चांगली माहिती मिळाली. ट्रेन द ब्रेनसारख्या विषयावर विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन मिळालं आणि याबद्दल हेमंत मंडलिक सर, जे डायरेक्टर आहेत स्पो मिशन स्पोकन इंग्लिशचे, तर यांचे मी आभार मानतो.
Is very useful for our life. This class director name is Hemant.
I am a student of December twenty twenty-four batch. Before joining this class, my English reading
Important in our life to achieve a success. We learn English from first standard, but we aren't able to read, write and speak English. Before my this class, I couldn't make proper sentences in English. Therefore, I finding spoken English class. Then I find this Hemant Mandlik sir spoken English class. Before my this class, I couldn't speak in English. Therefore, I joining this class.
Of Mission Spoken English classes, and my guide and favorite sir is Hemant Mandlik sir. Sir is very unique types of teaching English to presentation and uh, explanation in mother tongue.
त्याचबरोबर मंडलिक सरांचं जे का आत्ताचं सध्याचं कार्य आहे, जे इंग्लिश सर स्पोकनचे क्लासेस घेत आहेत, आजच्या या खेड्यामध्ये ह्या गोष्टी अवेलेबल होणं एवढ्या एवढ्या सोपी गोष्ट नव्हती, पण सरांनी खूप चांगल्या पद्धतीने सगळ्या मुलांना सर टीचिंग करतायत आणि मुलं जेव्हा पुढे येऊन ह्या सगळ्या गोष्टी स्वतःला प्रेझेंट करतायत, त्यामुळे आम्हालाही खूप छान वाटतं हे ऐकून की आपले जे छोटे छोटे जे स्टुडंट आहेत, जे जिल्हा परिषदच्या स्कूलमध्ये शिकतात, तरी सुद्धा ते एवढं सुंदर आणि छान आपल्याला स्वतःला प्रेझेंट करू शकतात.
त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्याचं इंग्लिश तर सुधारलंच, त्यानंतर सेल्फ कॉन्फिडन्स नावाचा जो काही प्रकार आहे की जो मुलांमध्ये हल्ली फार कमी दिसून येतो, तो सेल्फ कॉन्फिडन्स वाढण्यामध्ये त्याला खूप मदत झाली. आणि कुठलंही वाक्य बोलत असताना तो बिनधास्त बोलत असतो. पहिलं स्टेजवर जाण्याचं डेअरिंग होतं, पण फारसा तेवढा जो कॉन्फिडन्स आहे तो त्याच्याकडे नव्हता, पण या क्लासमुळे तो निश्चितच वाढला. त्यामुळं मी हेमंत मंडलिक सरांना त्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो. त्यांनी या म्हणजे सिम्बॉयसिसला शिकून अकोलेसारख्या गावामध्ये किंवा ज्याला आपण अजूनही खेडेगावच म्हणतो या ठिकाणी मुलांचं इंग्लिश सुधारावं.
खरं तर कमीत कमी फीमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना इंग्लिश मीडियम स्कूलचे असे जे काही इंग्लिश स्पोकन स्किल स्पोकनचे क्लासेस आहेत हे आपल्या विद्यार्थ्यांना मिळण्यासाठी खाली दिलेला जो काही मोबाईल नंबर आहे त्याच्यावर आत्ताच तुम्ही सरांशी संपर्क साधा आणि पहिलीपासून ते बारावीपर्यंत जे काही तुमचे विद्यार्थी असेल, ऑफलाईन आणि ऑनलाईनसुद्धा ही बॅच चालते. विशेष म्हणजे जिल्ह्यात नाही, राज्यात नाही, देशाच्या बाहेरसुद्धा विद्यार्थी त्यांचे ऑनलाईन क्लासेस करत असतात. त्यामुळे तुम्हाला सुद्धा संधी आहे, कारण मोबाईल प्रत्येक घरामध्ये आहे. आपल्या मुलाचा सेल्फ कॉन्फिडन्स वाढावा, आपल्या मुलामध्ये बौद्धिक क्षमता वाढावी, आपल्या मुलामध्ये स्टेज डेअरिंग वाढावी, हे सर्व ज्ञान एकाच ठिकाणी मिळतं, ते म्हणजे इंग्लिश स्पोकिंग क्लासेस. खरं तर मंडलिक सरांचे जे क्लासेस आहेत ते अत्यंत महत्त्वाचे विद्यार्थ्यांसाठी आहे, कारण दहावी जर झाली, बारावी झाली, नेट, सी ई टी आणि जे ई या ठिकाणी आपले विद्यार्थी कमी पडतात. परंतु पहिल्यापासून जर या इंग्लिश प्राधान्य जर मिळवलं, कसं मिळवायचं असे वेगवेगळे प्रशिक्षक या ठिकाणी आणून मुलांचा सेल्फ कॉन्फिडन्स या ठिकाणी वाढत असतात. म्हणून काने कानोडे सरांनी जे काय या ठिकाणी मार्गदर्शन केलं ते निश्चितच मुलांच्या भवितव्यासाठी निश्चितच फायदेशीर आहे. आज संपूर्ण हॉल तुडुंब भरलेला होता. आपल्याही मुलांचं भवितव्य जर आपल्याला चांगलं बनवायचं असेल तर आपल्याला इंग्लिश स्पीकिंगची सुद्धा महत्त्वाची गोष्ट लक्षात घेऊन आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा क्लास लावणं तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे खाली दिलेला जो काही मोबाईल क्रमांक आहे त्याच्यावर तुम्ही आत्ता सरांना फोन करा आणि आमच्या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा की अकोले तालुक्यातील ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी एक बेल आयकॉनवर क्लिक जर केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. मी प्रतिनिधी संदीप दातके, Rajyog News, अकोले.